ती तपासणी पूर्णपणे या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामध्ये आपल्या मेडिकल कॉलेजचे आणि जिल्हा ग्रामीण रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टर यांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि या सर्व गोष्टीवरती नियंत्रण म्हणून तालुक्याचे तहसीलदार शेख साहेब, BDO साहेब, त्याचबरोबर डॉक्टर वायचळ साहेब, डॉक्टर आमच्या बोपलकरताई, बांगरताई, पठाणताई, उपस्थित आमचे डॉक्टर माळी साहेब, आमचे पटेल साहेब, सर्व डॉक्टरांची यंत्रणा, मुंडे साहेब, ही सगळीच शासकीय यंत्रणा या ठिकाणी कार्यरत आहे. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा कॅम्प घेत, शिबिर घेत असताना माझ्या दिव्यांग बांधवांच्या बाबतीमध्ये सातत्यानं एक तक्रारी समोर येत होत्या शासनासमोर की सातत्यानं सिव्हिल हॉस्पिटलला जायचं, तपासणी करायची आणि त्याचं प्रमाणपत्र देण्यामध्ये त्यांना विलंब व्हायचा किंवा सातत्यानं अडचणी येत असायच्या. आणि या सर्व गोष्टीवरती मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्या सर्वांच्या सूचनेनुसार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये हे शिबिर आयोजित करत असताना जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आज आणि उद्या जवळपास 15,000हून दिव्यांग बंधू भगिनीची तपासणी या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष म्हणजे परत त्यांनी तपासणी केल्यानंतर हॉस्पिटलला किंवा मेडिकल कॉलेजवरती हेलपाटे मारण्याची कुठलीही आवश्यकता नाही. 3 महिन्याच्या आत सगळ्यांच्या घरी या ठिकाणी त्यांचं जे काही दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांचं प्रमाण किती आहे, मग 20%, 30%, 40%, 50%, 70%, 90% जे काही त्यांच्या दुर्दैवानं त्यांच्यावरती ही वेळ आलेली हे प्रमाणपत्र या ठिकाणी आपापल्या त्यांच्या राहत्या घरी पत्त्यावरती, आधार कार्डवरचा जो पत्ता आहे त्या पत्त्यावरती या ठिकाणी पोहोच केला जाणार आहे. या ठिकाणी या सर्व गोष्टीचा लाभ आज आणि उद्या दिव्यांग बंधू भगिनींचे जे पण काही पालक असतील किंवा कोणी त्यांचे हितचिंतक असतील त्यांनी घ्यावा. आजही हा कॅम्प राहणार आहे, उद्याही राहणार आहे. या ठिकाणी सगळी सोय शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी नाश्त्याची, जेवणाची, सगळी तपासणीची, सगळं जर CT scan वगैरे करायचं असेल तर आता एवढं फक्त सोलापूरला जावं लागेल, त्याची सुद्धा मोफत 100% मोफत सगळी व्यवस्था शासनाने केलेली आहे आणि त्याचा लाभ सर्वच बंधू भगिनींनी घ्यावा असे या ठिकाणी मी नम्रपणे शासनाच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.